लाडकी बहीण योजना जी विधानसभेला गेम चेंजर ठरली महिलांचा मोठा प्रतिसाद ला या या योजनेला मिळाला सुरुवातीला लाडकी बहीण योजनेचा फायदा सर्वांनीच घेतला तेव्हा महिन्याला रुपये पण आता सरकार स्थापनेनंतर ही रक्कम वाढवून एकवीसशे इतकी करण्यात आली आहे पण या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आता एक महत्वपूर्ण अपडेट समोर आली आहे त्यानुसार काही नवे नियम यात ऍड केलेत ज्यामुळे योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना त्यांच्या नावांची पडताळणी करणं अनिवार्य आहे या प्रक्रियेमुळे अनेक महिलांची नावं यादीत नसल्याचं समोर आले त्यामुळे आपलं नाव लाडक्या बहिणीमध्ये आहे की नाही ते कसं तपासायचं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून नमस्कार मी अक्षता सकाळमध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत तर महाराष्ट्र सरकारनं महिलांच्या आर्थिक मदतीसाठी सुरू केलेली लाडकी बहीण योजना एक महत्वपूर्ण उपक्रम ठरला या योजनेच्या माध्यमातून महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम होण्यासाठी मदतीचा हात देण्यात येतो या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांसाठी आता काही महत्वपूर्ण निकषांची पडताळणी करण्यात येणार आहे सरकारच्या घोषणेनुसार योजनेतील निकषांची आर्थिक बारीक तपासणी केली जाईल आणि योग्य महिलांना अधिक लाभ मिळवता येईल योजनेमध्ये दर महिन्याला एकवीसशे रुपये मानधन मिळवणाऱ्यांची यादी आता पुन्हा तपासली जाणार आहे राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार योजनेसाठी अर्ज केला असेल तर तुमचं नाव लाभार्थ्यांच्या यादीत आहे का ते तपासणं महत्वाचं आहे ते आपण आता घर बसला देखील ऑनलाईन पद्धतीनं चेक करू शकतो कसं त्या सगळ्यात आधी योजनेच्या अधिकृत वेबसाईट वर जावं लागेल त्यासाठी या दोन वेबसाईट दिले गेलेल्या आहेत यानंतर वेबसाईट वर जाऊन लाभार्थी स्थिती या पर्यायावर क्लिक करावं लागेल त्यानंतर पुढे तुम्हाला नवीन पेज ओपन होईल नवीन पेजवर तुमची नोंदणी क्रमांक आणि कॅपचा चेक करायचा सेंड ओ टी पी या पर्यायावर क्लिक करायचं तुम्हाला तुमच्या आधारशी कनेक्टेड असलेल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी मिळून जाईल हा ओ टी पी टाकल्यानंतर चेक या पर्यायावरती क्लिक करायचं यापुढे तुम्हाला लाभार्थ्यांची स्थिती समजेल आणि तुम्ही योजनेचा लाभ घेत असं आहे का नाही हे तपासता येणार आहे आता योजनेसाठी काही नवे निकष आहे त्यानुसार यामध्ये योजनेसाठी अर्ज करणाऱ्या महिलांचे पती आयकर भरतात का कुटुंबाकडे चार चाकी वाहन आहे का या सगळ्या गोष्टी पक्तापासल्या जाणार आहेत याशिवाय एकाच कुटुंबातील दोन महिलांनी योजनेसाठी अर्ज केले असतील तर त्यांना अपात्र ठरवलं जाऊ शकतो तसंच निराधार आणि विधवा महिलांनी निराधार योजनेचा लाभ घेत असल्यास त्यांना लाडकी बहीण योजनेचा फायदा मिळणार नाही योजनेसाठी अधिकृत नियमांच्या आधारावरती ही पडताळणी केली जाणार आहे ज्यामुळे काही महिलांचे अर्ज कदाचित अपात्र ठरू शकतात म्हणजे योजनेसाठी कठोर निकषांची पडताळणी केल्याने योजनेतील लाभार्थ्यांची संख्या कमी होऊ शकते आणि जास्त रक्कम जी आहे ती महिलांपर्यंत योग्य पोहोचू शकते सध्या आपण बघतोय नवीन सरकार स्थापन होतोय अनेक योजनांचा घोषणाचा पाऊस पडतोय आणि यामध्ये आता बातमी आहे लाडकी योजने संदर्भातली होय तीच लाडकी बहीण ही योजना जी विधानसभा निवडणुकीमध्ये गेम चेंजर ठरलेली आहे आणि या योजनेसंदर्भातली मोठी बातमी सुरुवातीला बघूयात लाडकी बहीण योजनेतील लाभार्थ्यांच्या अर्जांची आता छाननी केली जाणार आहे अशी माहिती मिळते वाढत्या तक्रारींच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारनं हा निर्णय घेतल्याचं कळत आहे तर अडीच लाखांपेक्षा जास्त वार्षिक उत्पन्न याशिवाय चारचाकी वाहन असलेल्या महिला देखील योजनेचा लाभ घेतल्या घेत असल्याच्या तक्रारी आहेत छाननीनंतर नियमबाह्यपणे अर्ज बाद केले जाणार ही माहिती सुद्धा सूत्रांनी दिलेली आहे त्यामुळे दोन कोटी चौतीस लाख लाभार्थ्यांपैकी पंधरा ते वीस टक्के म्हणजे पस्तीस ते पन्नास लाख महिलांना योजनेच्या लाभावर पाणी सोडावं लागणार आहे अशी शक्यता सध्या मिळते लाडकीबाई योजनेच्या दोन कटी चौतीस लाख लाभार्थी सध्या आहेत तर राज्य सरकारकडून शेहेचाळीस हजार कोटी रुपयांची तरतूद यासाठी करण्यात आलेली आहे एकवीस ते पासष्ट वय असलेल्या महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे दरमहा पंधराशे रुपये दिले जाणार आहेत तर कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असलेल्या महिलांसाठीच ही योजना आहे